फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीने Masale bhat. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले मी तुम्हाला दाखवते. आपण पहिल्यांदा एक मसाला तयार करणार आहोत, गरम मसाला. तर त्यासाठी मी हे अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा शहाजिरे घेतलेले आहेत, बघू शकताय. थोडीशी काळी मिरी घेतलेली आहे पंधरा ते वीस, दालचिनीचे दोन तुकडे, तीन वेलदोडे आणि थोड्याशा लवंगा घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरमधून आपण बारीक करून घेणार आहोत. मस्त कुटून घेऊयात आपण. बघू शकता मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेला आहे मसाला. आता हा मसाला मी काढून ठेवते एका ताटामध्ये. आणि आता आपण याच मिक्सरच्या भांड्यात हिरवं वाटण करून घेऊयात. त्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, कोथिंबीर, थोडासा आल्याचा तुकडा, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हे सुकं खोबरं घेतलेलं आहे, बघू शकताय, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे वाटून घेऊयात आपण. मस्त हिरवं वाटण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण कोणत्या कोणत्या भाज्या घेतल्यात दाखवते. हे बघा, कांदा घेतलेला आहे, तोंडली घेतलेली आहे थोडीशी कापून, हे फरसबी घेतलेले आहेत थोडेसे कापून, बघू शकता बारीक तुकडे करून. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन ते तीन, गाजर घेतलेला आहे थोडंसं कापून आणि पंधरा ते वीस काजू. तर आता आपण हा बघा बटाटा पण घेतलेला आहे, सालीसकट एक बटाटा कापून घेतला आहे मी, आणि थोडे ओले मटार घेतलेले आहेत. तर मटारचा सीझन चालू आहे तर मटार वापरायचे. हा बघा कुकर गरम झाला आहे, आता आपण यात तेल घालून घेऊयात. थोडं तेल आणि थोडं तूप घालायचं म्हणजे खूप छान चव लागते. हा बघा आता मी तीन चमचे तूप घेते तेलामध्येच मिक्स करून. तेल तूप गरम झालं की तमालपत्र घालून घेऊयात. तीन ते चार तमालपत्र घालते. आता एक कांदा घालून घेऊयात आपण या तेलामध्ये.
कांदा छान परतून घ्यायचा व्यवस्थित. बघू शकताय मस्त परतलाय कांदा एकदम तेलावर. आता आपण यामध्ये हिरवी मिरची घालून घेऊयात, फरसबी घालून घेऊयात, काजू घालायचे तेलामध्ये, हे गाजर घालायचं, तोंडली घालायची थोडीशी आणि एक बटाटा चिरून घेतले तोही घालूयात आपण. ह्या सर्व भाज्या घातल्या. आता मटार, ओले मटार घालूयात आणि मस्त भाज्या तेलावर परतून घेऊयात व्यवस्थित. आणि आता हे हिरवं वाटण घालूयात सगळं. हिरवं वाटण घालून घेतले मी, बघू शकताय तुम्ही. मस्त भाज्या तेलावर परतून घ्यायच्या सगळ्या मसाले. हा आंबे मोहर तांदूळ घेतलेला आहे मी, याला वास असतो म्हणून खूप छान लागतो हा भात. तर तुम्ही कोणताही वासाचा तांदूळ घेऊन त्याचा भात बनवू शकता. आंबे मोहर किंवा बासमती कोणताही घेऊ शकता तुमच्या आवडीने. आता आपण भाज्या छान परतून घेतलेल्या आहेत, बघू शकताय. आता थोडीशी हळद घालून घेऊयात. हळद छान मिक्स करून घेतली भाज्यांवर लावून व्यवस्थित भाज्यांना. आता हा गरम मसाला घालून अजून एकदा भाज्या छान परतून घेऊयात. आणि आता हा तांदूळ टाकायचा. आत्ताच पाणी टाकायचं नाही, फक्त तांदूळ टाकून भाज्या आणि तांदूळ मिक्स करून घेऊयात. बघू शकताय यामध्ये मी कोणतेही वरून मसाले ॲड केले नाहीत किंवा लाल तिखट, काळं तिखट असं काहीही घातलेलं नाही. फक्त हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि तेवढ्या हिरव्या मिरच्या आपल्या भातासाठी तिखटपणासाठी बास होऊन जातात. बघू शकताय. आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातल्याने भात एकदम सुट्टा मोकळा होतो. हे बघा, बघू शकताय. भाताला छान उकळी येते. तर आता आपण मीठ टाकून घेऊयात. छान उकळी आली भाताला. आता मीठ चेक केलं आणि आता झाकण लावून हा भात मी शिजवून घेणार आहे. मध मध्यम आचेवर दोन शिट्ट्या मारून हा भात शिजवून घेतला आहे मी. बघू शकताय तुम्ही, मस्त असा Masale bhat तयार झालेला आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतला आहे. कसा वाटला Masale bhat मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali Pak kala आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.